विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारला दणका बसलेला आहे. 22 साखर कारखान्यांच्या कर्ज वितरणाला कोर्टानं मनाई केलेली आहे. 1746 कोटी रुपयांच्या थकहमीला स्थगिती देण्यात आलेली आहे. विरोधकांच्या कारखान्यांना डावलल्याचा आरोप केला जातोय.
हा पैसा सरकारच्या नाही तर सरकारमध्ये असणाऱ्या नेत्यांचा स्वतःचा व्यक्तिगत पैसा नाही, हा टॅक्स मनी आहे. शेतकऱ्यांकडनं तुम्ही GST गोळा करता, सर्वसामान्यकडनं करता, मध्यमवर्गीयांकडनं करता आणि हा पैसा तुम्ही असा राजकीय हेतूतून उत्मात करत असाल तर हे योग्य नाही. ही भूमिका आम्ही घेतली होती. आम्ही घेऊन सुद्धा आमचं ऐकलं जात नव्हतं. मग शेवटी अशोक बापू असतील, असे काही नेते जे विचाराला निष्ठावंत राहिले, लोकांना निष्ठावंत राहिले, ते कोर्टात गेले आणि न्याय व्यवस्थेने त्यांना तिथं न्याय दिला आहे. तुम्ही बघितलं काल mumbai हायकोर्टाने त्यांच्या बाजूने तिथं निर्णय दिला आहे आणि ताशेरे ओढलेले आहेत या सरकारवर की तुम्ही मनमानी करत आहात, सामान्य लोकांच्या पैशावर राजकारण करत आहात आणि ते चुकीचं आहे. मग आम्ही जो न्यायालयाने दिलेला निर्णय त्याचं स्वागत करतो.
Zee 24 taas.